काल दिनांक सोळा ऑगस्ट रोजी देशभरात गोकुळाष्टमीनिमित्त दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी पारितोषिक जाहीर करून मोठ्या उंचीवर असलेल्या दहीहंडी लावण्यात आल्या. या दहीहंडी फोडण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून दहीहंडी पथक शहरात दाखल झाले. काही पथकांनी दहीहंडीला सलामी दिली तर काहींनी ते फोडण्याचा श्रेय घेतला. भरपूर ठिकाणी ढोल लेझिम पथक व वेगवेगळ्या क्रीडा कार्यक्रमसोबत मराठी व हिंदी चित्रपटातील अभिनेते देखील हजर होते. याच पद्धतीने देहूरोड येथील उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते राजेश मांढरे यांनी विकासनगर देहूरोड येथे मोठ्या जल्लोषात दहीहंडी उत्सव साजरा केला. या उत्सवानिमित्त दहीहंडी फोडणाऱ्या पथकाला एक लाख अकरा हजार अकराशे अकरा रुपयाचं पारितोषिक ठेवण्यात आले होते. या उत्सवाला अभिनेत्री मोनालिसा बागल, अश्विनी बागल, राधासागर कुलकर्णी, विनिता सोनवणे, रील स्टार mehendi Mulla, Maharashtra अल्पसंख्याक आयोगाचे माजी अध्यक्ष हाजी अरफात शेख, पिंपरी चिंचवड आयुक्तालयाचे सहपोलीस आयुक्त परिमंडल दोन विशाल गायकवाड, देहूरोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनेर, देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे, पोलीस उपनिरीक्षक लखन वावळे व इतर मान्यवर उपस्थित होते.
हाजी अराफत शेख माननीय मंत्री महोदय यांचं आगमन झालेलं आहे. अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आदरणीय अराफत शेख यांचं या ठिकाणी आगमन झालं.
टाळ्या होऊ द्या जरा जोरात, क्या बात आहे. सलामी आलेली आहे.
शेख.
गाडी आतमध्ये येऊ द्या, रस्ता द्या प्लीज.
सर्वांना रस्ता मोकळा करा, कृपया विनंती आहे.
मान्यवरांचं आगमन होत आहे. तुम्ही आतमध्ये या, जे गेटवर थांबले.
कृपया रस्त्यामध्ये थांबलेल्या सर्व नागरिकांना विनंती विनंती आहे की आपण रस्ता मोकळा.
दहीहंडीचा महोत्सव आहे. दहीहंडीच्या उत्सवासाठी मी आपल्याला संयोजकांना तसेच सर्व जे उत्सवात भाग घेत आहेत आणि ज्यांना हा आनंद लुटत आहेत या सर्वांना आज शुभेच्छा देऊन आपण सर्व कार्यक्रम हा आनंदात आणि वेळेच्या मर्यादेत आणि सर्व साऊंडच्या वगैरे मर्यादेत आपण साजरा करूया. सर्व आपले माता भगिनी, मुलं, ज्येष्ठ नागरिक यांना या कार्यक्रमाचा आनंद लुटता यावा आणि त्यांनी चांगल्या प्रकारे आपण हा प्रोग्राम घेतलेला आहे आणि आपण सर्वजण जमलेलो आहोत. त्या प्रोग्रामसाठी आपल्याला सर्व सर्व या प्रोग्राम चांगल्या पद्धतीने होईल आणि सर्वांना याचा आनंदात सहभागी होता येईल याबद्दल मी सर्वांना सहयोगाचे पण आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रमाला पण आपल्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सदरची दहीहंडी सुमारे तीस ते चाळीस फूट उंचीवर होती. ही दहीहंडी फोडण्याचा मान घाटकोपर येथील राजे दहीहंडी पथकाने मिळवला. ही दहीहंडी फोडण्यासाठी राजे पथकाने पाच थर लावले होते.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.